सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे. आपणास जर नैसर्गिक आंबे चाखायचे असेल तर चला मग श्री छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या आमराईत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. आता सध्या आंब्याचा सीझन सुरू असून खवय्यांची खवेगिरी अगदी जोमात सुरू आहे. आंबे हे जसे गोड, रसाळ, स्वादिष्ट असतात, तसेच ते मुबलक प्रमाणात खनिजयुक्त असतात. खाण्यासाठी आरोग्यदायी असतात. आंबे खाताना ते नैसर्गिक आहेत की रासायनिक हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे. नैसर्गिक आंबे खाणे शरीरासाठी उपयुक्त ठरते, तर रासायनिक आंबे शरीरासाठी घातक ठरू शकतात. तुम्हाला नैसर्गिकरित्या कुठल्याही रासायनिक घटकाविना वाढवलेले आणि गवताच्या पेंडीमध्ये नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे खायचे असतील तर तुम्हाला यावे लागेल श्री छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या आमराईत. विद्यापीठाच्या या आमराईत जवळपास 710 विविध आंब्यांची झाडे असून सध्या ती पिकलेल्या आंब्यांनी बहरलेली आहेत. विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या बंगल्यापासून साई क्रीडा संकुलनाकडे जाताना डाव्या बाजूला ही हिरवेगार आमराई लागते. येथे येणाऱ्या खवय्यासाठी देवेंद्र सलामपुरे, बालचंद्र कुंडारे हे या आमराईत गिरायकांच्या मनाप्रमाणे त्यांना विविध प्रकारचे गोड रसाळ आंबे उपलब्ध करून देतात. सध्या येथे केशर आंब्याला खूप मागणी आहे. बालचंद्र कुंडारे यांनी या आंब्याविषयी माहिती दिली की, आम्ही नैसर्गिकरित्या वाढवलेले व पिकवलेले आंबे गिरायकांना डायरेक्ट उपलब्ध करून देतो. हे आंबे गवताच्या पेंडीमध्ये पिकवलेले असून यात कोणतीही रासायनिक प्रक्रिया केली जात नाही. केमिकलने पिकवलेले आंबे 1-2 दिवसात खराब होतात व त्यापासून पचनसंस्था बिघडते. आम्ही आमच्या आमराईत नैसर्गिक आंबे उपलब्ध करून देत असल्यामुळे हे आंबे शरीराला आरोग्यदायक जीवनसत्व, खनिज पदार्थ मिळवून देतात आणि सर्वांसाठी हे आंबे खूप उपयुक्त आहेत. तर मग नैसर्गिकरित्या वाढवलेल्या, नैसर्गिकरित्या पिकवलेल्या गोड रसाळ आरोग्यदायी आंब्याची चव चाखायची असेल तर तुम्हाला श्री छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या या आमराईत जरूर यावे लागेल.
तर आपण आलो आहोत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या या आमराईमध्ये आणि या आमराईमध्ये तुम्हाला मिळतील नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे. या आंब्याचे रक्षणकर्ते आहेत, या आमराईचे जे आहेत प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया.
आपलं नाव काय काका?
बालचंद कुंडारे.
बालचंद कुंडारे. आता ही विद्यापीठाची जी आमराई आहे, यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे आंबे आहेत आणि ते कसे पिकवलेले आहेत?
हो, हे आम्ही हे आंबे केशर आंबा आहे.
केशर आंबा आहे.
एक हूर आहे, लंगडा आहे, पायरी आहे, दसेरी आहे.
हो.
हे आम्ही नर्सरी पद्धतीने गवतात पिकवतात.
गवतात पिकवले, अगदी नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत.
हो.
यात कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा कुठल्याही प्रकारचं रासायनिक पावडर काहीच वापरलेली नाही.
नाही, काही वापरत नाही आम्ही.
काहीच वापरलेली नाही. आणि पिकवले देखील तुम्ही गवताच्या याच्यामध्ये पेंडीमध्ये पिकवलेले आहेत.
पिकवतात.
हे अगदी खाण्यासाठी आरोग्यदायी आहेत.
हो.
चांगले आहेत.
चांगले.
हे किती वर्षापासून तुम्ही इथे हा व्यवसाय करताय?
हे 3 वर्षापासून चालू आहे इथं.
3 वर्षापासून. तर तुम्हाला गिराईकाचा रिस्पॉन्स जो आहे तो कसा मिळतोय?
हो. चांगलं मिळतो एकदम.
सगळे लोक तुमच्या इथे घ्यायला येतात आणि नैसर्गिकरित्या पिकवलेले असल्यामुळं त्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे.
हो. इथं बाहेरचे इथे. विश्वास आहे.
विश्वास आहे. विश्वासाने लोक तुमच्याकडे येतात.
हो.
आता जे कार्बाईडने पिकवलेले असतात त्यामध्ये आणि तुम्ही जे नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत, यामध्ये काय फरक असतोय?
हो. ते केमिकलमधलं पिकवलेलं ना आंबा, ते आज नेलं का संध्याकाळपर्यंत फेकून द्यावा लागतो. आपला आंबा 8 दिवस बी ठेवलो तो खराब होत नाही. आम्ही गिरायकाला खुद म्हणतो, आंबा नेलं ना तर 4 दिवसानंतर बी खराब झाला तर आम्हाला परत आणून द्या.
अगदी अगदी. म्हणजे हे जे आहेत खाण्यायोग्य आहेत.
हो.
याच्यापासून शरीराला अपाय होण्याऐवजी याच्यापासून फायदाच होईल.
हो, फायदा.
आणि केमिकलचे जे आंबे आहेत त्याच्यापासून शरीराला अपाय होईल.
हो.
तर तुम्ही खूप चांगलं काम करत आहात.
हो.
निश्चित तुमचं अभिनंदन. Thank you. धन्यवाद.
धन्यवाद सर.